जय शिवराय, जय शंभूराजे. आज एक मे मराठी राज्यभाषा दिन म्हणूनही साजरा केला जातो. एक मे जो महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो, त्याच दिवशी महाराष्ट्र राज्यभाषा दिन किंवा मराठी भाषा दिन म्हणूनही अधिकृत मान्यता प्राप्त आहे. हा दिवस महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी याच्या गौरवासाठी आणि प्रचार प्रसारासाठी साजरा केला जातो. मराठी ही केवळ एक भाषा नसून ती महाराष्ट्राच्या सुसंस्कृतीची, साहित्याची आणि ओळखीची आत्मा आहे. हजारो वर्षाचा समृद्ध इतिहास लाभलेल्या या भाषेने संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, कुसुमाग्रज, वि वा शिरवाडकर, पु ल देशपांडे यासारख्या थोर कवी, संत आणि लेखकांना जन्म दिला आहे. त्यांच्या साहित्यकृतींनी मराठी साहित्यात मोठे योगदान दिले आहे आणि पिढ्यांना प्रेरणा दिली आहे. मराठी राज्यभाषा दिनानिमित्त शाळा, महाविद्यालये आणि शासकीय का कार्यकार कार्यालयामध्ये निबंध स्पर्धा, कविता वाचन, कथा सांगणे, सांस्कृतिक कार्यक्रम याचे आयोजन केले जाते. हे उपक्रम मराठी भाषेच्या प्रेमाला, अभिमानाला बळकटी देतात. हा दिवस आपल्याला आपल्या मातृभाषेचे संवर्धन, जतन आणि सन्मान करण्याची जबाबदारी आठवण करून देतो. आजच्या जागतिकीकरणाच्या युगात अनेक प्रादेशिक भाषा संकटात आहेत. अशा वेळी राजभाषा दिनासारखे दिवस आपल्या भाषिक वारशाचे जतन करण्याचे आवाहन करतात. प्रशासन, शैक्षणिक शिक्षण आणि दैनंदिन व्यवहारात मराठीचा वापर केल्यास आपली संस्कृ सांस्कृतिक मुळे अधिक बळकट होतात. चला, आपण मराठी भाषेचा अभिमान बाळगूया आणि तिची गरिमा पुढील पिढ्यांपर्यंत पोचवूया. मराठी भाषा आपली शान आहे, तिचे जतन आपली जबाबदारी आहे. जय महाराष्ट्र, जय मराठी.